नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी भरत शेड गोगवाले हे धार्मिक माणूस असून एकनाथबाई शिंदे यांच्या व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सच्चा शिवसैनिक आहे मांत्रिक असू दे बाबाजी असू दे ते सर्व हिंदू धर्मातले प्रतीक आहेत बाबाजी म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक आहे त्यामुळे भरत शेठ ना असंख्य कार्यकर्ते व बाबाजी भेटण्यास भेटण्यास येतात त्यांच्या घरात मग त्यांना काय घरात घेऊन ये का त्यांनी त्यांना का बाहेरच्या बाहेर आकलून द्यावं का त्यामुळेच भरत शेठ गोगावले साहेबांनी त्या संदर्भात सविस्तर बोललेलं आहे की मला हजारो वेगवेगळे धार्मिक कार्यकर्ते भेटायला येतात आम्ही भेटण्यास त्यांची जी काय चर्चा मागणी होती ती आम्ही समजून घेतलेली आहे त्यांनी म्हणलेलं नाही की मन मी मंत्रतंत्र करून पुढच्याला संपवण्यात येत दे। आहे असलं त्यांनी काहीच म्हणलं नाही ना आणि शिवरायांच्या पावनभूमीत व महाराष्ट्रात असले तांत्रिक मांत्रिक आम्ही कधीही मानत नसून आमचे भरत शेठ गोरगरीबाचे दैवत आहे व हिंदू धर्माप्रती एक हिंदू धर्मगिरी योद्धा आहे आणि त्यांच्या मतदारसंघात मुस्लिम लोक असून देखील त्यांच्यावर असंख्य कार्यकर्ते मुस्लिम पण प्रेम करणार आहेत त्यामुळे इथं धर्मांतरांचा किंवा बाबाजी काय विषय नाही हे विषय सगळं राजकारणात आहे त्यांच्या विरोधक हे काही ट्रोल करत असतील काही व्हिडिओ काढत असतील व्हिडिओ जे काढलेले आहेत आज त्यांचे जे राष्ट्रपतीचे नेते होते सूरज चव्हाण त्यांची आज काय अवस्था झाली संबंध महाराष्ट्राने बघितलेला आहे सर्वांना जय महाराष्ट्र मी समर्थ बिराजदार युवासेना शरद होत आता मान्य भरत शेठ गोगाल युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते गोरगरीब जनतेचे कैवारी मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखात एक इच्छा आहे की नामदार भरत शेठ गोगाले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर पंधरा कोट रोजी करण्यात यावे व त्यांना शेट हे गोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रातून अक असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात संबंध महाराष्ट्रात आहेत तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्ताने स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही मान्य एकनाथ शिंदेसाहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील अन्यथा अजितदादा असतील या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरत शेठ गोकले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरतशेठ प्रेमींची इच्छा आहे अन्यथा महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे ही आमची नामुष्की आहे भरतशेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत आज रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्ते असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील भरत शेटवर प्रेम करणार आहेत याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ एकंद